फ्रेंड्स, मी Bhushan Pathare. आज ना मी तुम्हाला काय दाखवायचो आहे माहीत काय? बेडकाचा रस्सा. म्हणजे थंडीचे दिवसाला ना बेडूक खादेल बरं राहत. तुम्हाला दाखव हो, बेडूक कसं कापायचं ना कसं बनवायचं. या बेडकाचा लेग पीस आहे, म्हणजे होतो पायाचा ना, योच खायचा, पण हे पण एकदम साफ करून खायचा हो. यो आहे ना कापायचं आहे ना, कसा मस्त ना बेडकाचा लेग पीस. आणि दमासाठी ना ते याचा रस्सा बरा रह हो, कोणाला दम ना ते लागत हवा ना, त्याच्यासाठी यो बरा आहे ना, भारी आहे ना, म्हणजे लाग पण भारी आहे हो. तुम्हाला मी दाखव रेसिपी ती कशी ती. हे ना आता हे असा खिमा केला जाय होते मटणाचा, बेडकाचे मटणाचा आहे ना, सूर्याखाल हे ना असा खिमा करायचा पहिले हो, मग खिमा करूनच भारी लागत हो बनवा. हे ना असा खिमा करून मग कसा बनविला आहे ना, हे ना, हे ना यो खिमा करून बनव, खिमा करायचा याचा.
पुढचा माणूस. धनू पण स्टॅच्यू.
हे ना तेल टाकला हे ना, आता हे ना यो मसाला टाकायचा आहे याच्यात हं. हे ना तूप टाकला हो, तेल नाही तूप टाकला ना, मग आता यो मसाला टाकला आहे याच्यात. आता पुढे नांगू, आता मसाला जरा तडतडायला लागला आहे. असा मसाला तडतडला ना तर त्याच्यात आता वाटण टाकायचा हो. तडतड आवाज यायला लागला का मग त्याच्यात हे वाटण टाकायचा, मिरची, कोथिंबीर, आला ना लसूण याचा असा वाटण टाकायचा. मग आता हे बेडकाचा मटण टाकायचं याच्यात, हे ना हे असा टाकायचा हो बेडकाचं मटण याच्यात. आता मग गरम मसाला टाकायचा परत याच्यात, हे ना हे गरम मसाला टाकायचा, आपले घरचा मसाला टाकायचा परत दुसरा याच्यात. आता हळद टाकायची हो याच्यात, आता हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं याच्यात, चवीनुसार मीठ. तर मीठ ना सगळं टाकून झाला ना मसाला का आता हे एक जीव करायचा, म्हणजे हे सगळा पूर्ण मिक्स करायचा हो. आता हे मिक्स करायला लावलं आहे. आता एक जीव करून झाला हे सगळं. आता याच्यात ना पाणी टाकायचं, म्हणजे रश्श्यासाठी हो पाणी टाकायचा. पाणी म्हणजे बरोबर टाकायचा, जास्त पण नाही टाकायचा, बरोबर मिक्स होल शिजल एवढा टाकायचा. आता हे झालं आहे सगळं पाणी बिणी टाकून. आता यो आटवासाठी वरती झाकण ठेवायचा. हे ना अशा प्रकारे होतो बेडकाचा मटण, म्हणजे बेडकाचा तयार झाला आहे चिकन. आता तुम्हाला खान दाखव हो. हे ना, हे ना यो बेडकाचा पीस आहे ना. जाम भारी लाग बेडकाचं मटण. आणि तुम्हाला जर बेडकाचा रस्सा बनवायचा हवा यो सुका मटण, तर तुम्ही नक्की बनवून नका. आणि आजचा जर ब्लॉग आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.